परंतु आता निवडणुका जशा जवळ यायला लागल्यात तसं थोड्याशा वेगवेगळ्या भागातले कार्यकर्ते वेगवेगळ्या प्रकारे बोलायला लागलेले आहेत. पत्रकार मित्रांनो, मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचं की ज्यावेळेस महाविकास आघाडी आम्ही 15 वर्ष एकत्र काम करत होतो त्यावेळेस लोकसभा विधानसभा आम्ही एकत्र लढवायचो, पण स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी एकमेकाच्या विरोधात लढायची किंवा अजिबातच एकमेकाच्या विरोधात लढल्यानंतर अपयश येऊन समोरच्यांचा फायदा होणार असेल तर तिथं कॉम्प्रोमाइज त्या ठिकाणी केलं जायचं. आताही साधारण तसाच एक कार्यकर्त्यांचा कल दिसतोय. काही कार्यकर्ते म्हणतात की ह्या जिल्ह्यामध्ये ह्या माघार घ्यायला पण बराच वेळ आहे आणि त्याच्यात आपण ठरवू काय करायचंय. 10 तारखेला फॉर्म भरायचे असेल तर AB form 17 तारखेच्या आतमध्ये द्यायचे. व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला कास्टचं सर्टिफिकेट लागणार फॉर्म भरताना, परंतु व्हॅलिडिटी सर्टिफिकेटला राज्य सरकारने 6 महिन्याची मुदत दिलेली. निवडून आल्यानंतर आम्ही साधारण ही भूमिका घेतली की जे सन्माननीय सदस्य स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये निवडून येतील त्यांना आपल्याला 6 महिन्याच्या आत व्हॅलिडिटी सर्टिफिकेट प्राधान्याने मिळवून द्यायचं. अशा वेगवेगळ्या प्रकारे साधारण आम्ही ठरवलेलं आहे. आता आज पण सकाळपासून आत्तापर्यंत मी तो सगळा आढावा घेतला, पण महानगरपालिकेमध्ये 11 तारखेला आरक्षण निघणार असल्यामुळं काही जण म्हणतात की त्याबद्दलचा निर्णय आपण 11 तारखेला काय नक्की कुठं आरक्षण प्रभागात निघतात ते बघून घेऊया. त्याच्यामुळे मी पुन्हा बुधवारी वेळ द्यायचं ठरवलेलं आहे, कारण मंगळवारी आमची कॅबिनेट असते, त्याच्यामुळे सोमवार मंगळवार माझा मुंबईमध्ये जाईल, पण बुधवारी मी पुन्हा पुणे, पिंपरी चिंचवड आणि काही बाबतीमध्ये असणारे आज महायुतीतले 3 पक्ष आहेत, त्याच्यातला जो पक्ष पॉवरमध्ये तो इतर दोघांशी कसा वागतो त्याच्यावर पण बरंचसं अवलंबून असतं, तिथला लोकप्रतिनिधी कसा वागतो. काही जण फार टोकाचं निवडून येऊन मदत घेतात आणि निवडून आल्यानंतर अजिबातच विचारत नाही. तर तिन्ही पक्षांच्या बाबतीमध्ये घडतं, म्हणजे कुठल्या एका पक्षाला किंवा त्या निवडून आलेल्या व्यक्तीला जबाबदार धरत नाही, पण ह्या घटना घडतात, त्याच्यामुळे इतक्या लवकर अशाबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं होतं.
पण दादा, या बाबतीत ना बैठका देखील झाल्यात असं कळतंय. दोन्ही राष्ट्रवादीच्या नेत्यांच्या म्हणजे स्थानिक लेवलला काही बैठका झाल्यात का त्यांच्या पक्षाकडून आणि आपल्या पक्षाकडून काही, की काय गणित?
नाही, मला आज तसं कोणी सांगितलं नाही. मी अंदाज घेतला, परंतु मला तुम्ही म्हणताय तसं सांगितलं नाही. मी बुधवारी त्या एक एक मिनिट, बुधवारी मी आल्यावर नक्की याबद्दलचा विचार.
दादा, दोघांनी एकत्र यावं असं
पवार साहेब बोलताना असं म्हणाले की भाजप सोडून कुणाशी युती चालेल.
हो, मी पेपरला ते वाचलं.
मग आता पवार साहेबांनी एक हात पुढे केला असं म्हणायचं का?
नाही, पवार साहेब इतकी मोठी व्यक्ती आहे, इतका त्यांना प्रचंड मोठा अनुभव आहे राजकीय क्षेत्रातला. बघत पण होतो आणि ऐकत पण होतो. तर त्यावेळेस पण तसं मला जाणवलं. नंतर ते म्हणाले की किंवा आज देश पातळीवर जे वरिष्ठ सर्वात नेते आहेत त्याच्यात जे 8-10 नेत्यांची नावं घेतली जातात ते पवार साहेबांचं साहजिक. मी तुम्हाला सांगितलं ना, बुधवारी त्याच्या संदर्भामध्ये शेवटी लोकशाहीमध्ये आमचे कार्यकर्ते काय, बहुमतांचं काय मत आहे ते फक्त जाणून घेऊन त्याच्याबद्दलचे निर्णय होतात. आणि मी मागं काही <clears throat> वेगवेगळे <clears throat> दाखले पण दिलेले. इतक्या लवकर त्याबद्दलचं मत व्यक्त करणं फार घाईचं ठरेल.
दादा, तुमच्या पक्षातल्या दोन महिला नेत्यांना तुम्ही बोलवलं होतं.
दादा, तुमच्या पक्षात.
दोन महिला नेत्यांचा वाद गेल्या अनेक दिवसापासून चालू आहे, चाकणकर वर्सेस ठोंबरे. ठोंबरेंनी तर आंदोलन देखील केलं की राजीनामा द्या. त्या वादावर कसा पडदा टाकलाय?
नाही, त्या वादावर मला नंतर असं कळालं की त्या दोघींनी पण एकमेकाच्या विरोधामध्ये कंप्लेंट केलेली आहे. तर माझी आज CP मला भेटायला आले होते कर्सी म्हणून. मध्ये काही घटना पुण्यामध्ये काही गोळीबार वगैरे, ते गोळीबार नाही म्हणजे जर तुमच्यावर असेल तर त्यालाही तुम्ही अजिबात महत्व देऊ नका. तुमच्या सद्विवेक बुद्धीला स्मरून संविधानाने, कायद्याने, घटनेने जे सांगितलेले आहे, जरा पाणी दे, ते करण्याचा प्रयत्न करा असं मी त्यांना सांगितलं. आणि म्हणलं मला पण एक लोकप्रतिनिधी म्हणून हे आवडत नाही. शेवटी माझी पण भूमिका म्हणलं स्पष्ट असते. त्यावेळेस मला ते तक्रारीबद्दल म्हणले दोघांच्याही क्रॉस कंप्लेंट आल्या. म्हणलं त्याच्यामध्ये एखाद्या लेडी ऑफिसर जरा इम्पार्श म्हणजे चांगल्या पद्धतीने, प्रत्येकाची एक प्रतिमा असते ना, चांगल्या अधिकारी, सगळे चांगले अधिकारी असतात पण त्यातल्या त्यात चांगले ते महिला अधिकारी असतील तिला त्यांचा तपास करायला द्या. कारण दोघी वेगवेगळे सांगतात, दोघींच्याकडे वेगवेगळे व्हिडिओ, दोघींच्याकडे वेगवेगळे सोशल मीडियामध्ये एकमेकाला ट्विट केलेलं असं काही काही बरंच आहे. त्याच्यामुळं ज्यावेळेस दोन्ही महिलांच्याकडनं हे असं ऐकायला मिळतं आणि पोलीस कंप्लेंट ऑलरेडी झालेली आहे. सहसा माझा स्वभाव असा आहे की ज्यावेळेस पोलीस कंप्लेंट होते त्यावेळेस पोलिसांचं काम आहे नीटपणे तपास करणं, नीटपणे चौकशी करणं आणि काही फॅक्ट आहे ती समोर आणणं.
तर ते म्हणले ठीक आहे, मी तसं लक्ष घालतो. म्हणलं बुधवारपर्यंत आम्हाला सांगितलं तर बरं पडेल.
तुम्ही गेले 2 दिवस एक वाद सुरू, तुम्ही खरं काल मुंबईत बोललात त्याच्यावर, पण आता पुण्यात आलात, त्या वादावरून बऱ्याच चर्चा सुरू होत्या. काल तुम्ही पडदा टाकायचा प्रयत्न केला, व्यवहार रद्द होईल, पण पुन्हा एक नवीन पत्र आलं की 21 आणि 21 म्हणजे व्यवहार पूर्ण करायचे आणि रद्द करायचे असे मिळून 42 कोटी रुपये भरावे लागतील, त्याशिवाय व्यवहार रद्द होणार नाही. मग आता असं काही
हो का, ह्या बद्दल मला पण तुम्ही म्हणता अशी मागाशी कोणीतरी बातमी दिली. एक तर व्यवहारच तसा व्यवहारच तो झाला नाही. खरं तर त्याचं खरेदी खतच व्हायला नको होतं. ती कागदपत्र ज्यावेळेस बघितली ना त्यावेळेस रजिस्ट्रारनी त्याचं खरेदी खतच नोंदणीच कशी केली तेच कळत नाही. असे बऱ्याच गोष्टी आहेत. परंतु मुख्यमंत्र्यांना माझ्या कानावर ही गोष्ट आली त्यावेळेस मी लगेचच सांगितलं की निवडणुका जवळ आल्या की ते सुरूच व्हायचं, निवडणुका संपल्या की पुन्हा ते थंड व्हायचं, असे ते सगळे प्रकार तुम्हाला पण माहिती आहे. आता ह्यामध्ये <clears throat> म्हटलं ह्याची नीट चौकशी म्हणजे जे काही चौकशी नियमाने करायची असते ज्या डिपार्टमेंटची ती करा, ती त्याबद्दल मुख्यमंत्र्यांनी निर्णय घ्यावा. मुख्यमंत्र्यांनी निर्णय घेतला, FIR पण दाखल केला. 2 FIR वेगवेगळ्या ठिकाणी दाखल झाले. त्याच्यामध्ये एक राज्य सरकारचा तहसीलदार आहे, त्यांनी पण काही चुका केलेल्या आहेत. आपल्या अंडी उगवण केंद्र आहे ना, तिथलं पण बोपोडीचं काही असं चुकीचं केलेलं आहे आणि त्याच्यातून FIR दाखल करून तिघांची नावं पण त्याच्यामध्ये सांगितली गेलेली. काल काहीतरी तिथं छापा पण पडलेला होता, रेड पडलेली होती त्या नोंदणी कार्यालयाच्या तिथं बावधनला. तर ते त्यांच्या पद्धतीनं कामाला लागले. आणि मला वाटतं ॲडिशनल चीफ सेक्रेटरी रेव्हेन्यू, आपले पुणे विभागीय आयुक्त, महसूल आयुक्त, जिल्हाधिकारी, नंतर जमावबंदी आयुक्त, जॉईंट असे IGR, ते असे वेगवेगळे लोकांची कमिटी केलेली आहे आणि त्यांना एक महिन्याची काहीतरी मुदत दिली. जो कागदच होण्याचं कारण आहे ज्याच्यात एक रुपया पण दिला गेलेला नाही, एक रुपया पण दिला गेलेला नाही आणि तो कागद होऊ शकत नाही, अशा या सगळ्या गोष्टी आहेत. तरी तो कागद त्यांनी काय कळवायचं ते कळवलेलं आहे. आता त्याच्या संदर्भामध्ये हा पण एक चौकशीचा भाग आहे कदाचित. तहसीलदार पुणे शहर कोण सूर्यकांत येवले यांचे कामकाजाच्या अनियमिततेबाबत खडक पोलीस स्टेशन येथे दाखल FIR मध्ये नमूद बोपोडी येथील ॲग्रिकल्चर डेअरी जमिनीच्या बाबत हा, तिथं आमच्यातलं तर कुणाचा संबंध नव्हता, परंतु काही मीडिया चॅनल्सनी त्याच्यामध्ये आमच्याही कुटुंबाचा तिथं उल्लेख केला, चुकीची बातमी ती चालवली. माझे एवढीच अहो मान्य आहे, परंतु त्यांनी इकडच्या ह्याचा इकडचा दाखला दिला.
मध्ये नाव आहे दादा आपल्या कंपनी.
तसं बघितलं तर त्या व्यवहाराशी त्यांचा दुरान्वय देखील काडीचा नखाचा पण संबंध नाहीये. माझी एवढीच विनंती आहे, जे खरं असेल ते दाखवा, परंतु जे खरं नसेल त्याच्यात बदनामी करू नका.
या प्रकरणानंतर सरकारी जमिनींवरती इतर हक्कांमध्ये नावं चढवायची आणि मग त्याचे पॉवर ऑफ अटर्नी करून घ्यायच्या, त्याला खरेदी करायच्या, अशा बऱ्याच तक्रारी ज्या आहेत त्या येत आहेत. या तेजवानींचे जे नाव येत आहे त्यांनी पण अशी खूप प्रकरणं केल्याचं आता समोर येत.
ह्यामध्ये आम्हाला अशी माहिती मिळाली की हे प्रकरण त्यांनी 2005 का 6लाच पॉवर ऑफ अटर्नी घेतली, म्हणजे 19 वर्षापूर्वी का 5
5 घेत.
CR म्हणजे करोडला घेतली. अशा या सगळ्या गोष्टी आहेत. पण आता चौकशी केल्यानंतर त्याच्यातली काय वस्तुस्थिती, कारण जे चौकशीमध्ये अधिकारी नेमले ते अतिशय स्वच्छ प्रतिमेचे आणि प्रशासनामध्ये चांगली इमेज असणारी आहेत. त्याच्यामुळे त्याबद्दल आता आपल्याला महिनाभर थोडंसं
म्हणजे माझा असा प्रश्न होता की राज्य सरकार या संदर्भामध्ये काही धोरणात्मक निर्णय घेऊन
हा त्या ऐका ना, त्या ते मला आत्ता माझी ती नोट नाही आहे, नाही तर मी तुम्हाला दाखवलं असतं. राज्य सरकारनी पण त्यांनी काय काय चौकशी करावी अशा प्रकारच्या ह्याची पुनरावृत्ती परत होऊ नये म्हणून कुठल्या कुठल्या डिपार्टमेंटनी जी काळजी घ्यायची त्याच्याही बद्दल त्यांनी चौकशी करून अहवाल द्यायला सांगितलं.
दादा, संपूर्ण राज्याला तुमच्या कामाची पद्धत माहिती आहे, मात्र
दादा, या सगळ्या प्रकरणात स्टॅम्प ड्युटी भरली नाही म्हणून गुन्हा दाखल झाला, मात्र जो मूळ बोगस दस्ता आहे त्या प्रकरणात कुठले
खाली जिल्हाधिकारी येतात, खूप खाली, म्हणजे अशा सगळ्या गोष्टी आहेत.
विकास करायचा.
त्याच्यामुळे आता त्या संदर्भात ह्याची सगळीच माहिती तंबूत CM साहेबांनी पण ह्याच्यामध्ये अतिशय कडक भूमिका घेतलेली आहे.
विरोधक ज्या पद्धतीने टीका करतात यात रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि शरद पवारांनी देखील जेव्हा आता दुपारी प्रश्न विचारला तेव्हा थेट उत्तर दिलं नाही.
दादा, तुमच्या कामाची पद्धत सगळ्यांना माहिती आहे. काल तुम्ही पत्रकार परिषदेमध्ये येऊन तुमची भूमिका मांडली.
सुप्रिया सुळेंनी Parth पवारांची बाजू घेतली, रोहित पवार यांनी खूप ट्विट करतात, त्यांनी या प्रकरणात एकही ट्विट इतक्या दिवसात केलं नाही. तर कुटुंब म्हणून एकूण तुम्ही सगळेजण एकत्र असल्याचं जे चित्र दिसतंय, तर तशी काही चर्चा झाली होती का? आणि या प्रकरणात
माझी कुणाशी पण चर्चा झालेली नाही.
यांचं जे
मला तर पहिल्या दिवशी तर काहीच माहित नव्हतं. मी आपला नेहमीसारखा सकाळी 7ला तिथं जाऊन एक मिनिट डोमला बसायचो आणि दिवसभर माझं कसं असतं, एकदा मी त्या कामामध्ये करता तुम्हालाही वेळ लागला, कारण आज पण आता ते कडू पाटलांच्या घरातलं काहीतरी रिसेप्शन नाही, रिसेप्शन आहे, ते लग्न झालं,
दादा, तुमच्या लेखी या केसमध्ये Parth Pawar सकृतदर्शनी दोषी आहेत की नाही?
त्यामध्ये कागदपत्र सगळी न बघता खरं काही आम्ही व्यवहार ज्यावेळेस करतो त्यावेळेस टॉपचे जे वकील असतात त्यांना ते सगळं तपासायला सांगतो, त्यांना ते सर्च करायला सांगतो आणि त्यांनी ते सर्च आणि तपासलं आणि त्यांनी सांगितलं की नाही बाबा, ही जमीन तुम्ही घेऊ शकता, तर आपण पुढं पावलं टाकतो.
पवारसाहेब बोलताना असं म्हणाले की पार्थदादांवरती गुन्हा दाखल करावा अशी विरोधकांची मागणी आहे. पवारसाहेब म्हणाले की राज्याचे गृहमंत्री सांगू शकतील. मुख्यमंत्री असं म्हणाले की हे प्रकरण गंभीर आहे, तर मग पार्थ पवारांवरती गुन्हा का दाखल नाही याचं उत्तर गृहमंत्री देतील. मात्र या सगळ्या प्रकरणामधून तुम्हाला अडकवण्याचा किंवा राजकीय दबाव तुमच्यावरती टाकण्याचा प्रयत्न केला जातो असं वाटतं?
हे का, असं काही मला वाटत नाही. मी त्याच्याबद्दल चंद्रशेखर बावनकुळे यांचं स्टेटमेंट बघितलं. त्यांनी असं सांगितलं की त्या व्यवहारात ज्यांनी कोणी ते रजिस्ट्रेशन केलं कागदपत्र न बघता, ज्यांनी तिथं रजिस्टर ऑफिसमध्ये जाऊन सह्या केल्या, त्याच्यामध्ये 3 लोक त्यांना मिळाली आणि मग त्या 3 लोकांच्यावर त्यांनी FIR केली. सह्या करणारा, दुसरे पण सह्या करणारा आणि तिसरा हे रजिस्ट्रेशन करणारा, असं ते झालंय. आणि त्याच्यामुळं ही गोष्ट स्वतः रेव्हेन्यू मिनिस्टरनी सांगितलेली मी ऐकली. त्याच्यावर त्या तिघांच्यावर FIR दाखल झाला असेल.
दादा, या कंपनीतले आकडे जे आहेत त्या आकड्यांमध्ये पार्थ पवार हे 99% आहेत आणि 1% दिग्विजय पाटील आहेत. त्यांना ते अधिकार दिलेले होते व्यवहाराचे, मात्र त्यांच्यावरती 99% जे 99% मालक आहेत त्यांच्यावरती कुठली कारवाई झाली नाही आणि 1% मालक आहेत त्यांच्यावर कारवाई झाली. त्यामुळे पार्थ पवारांवरती कारवाई करावी अशी मागणी अंबादास दानवेंनी केली.
हे का, ज्यावेळेस चौकशी करतात, अंबादास दानवे हे विरोधी पक्ष नेते होते माजी, यांना निवडणुकीच्या काळामध्ये अशा कुठल्या बातम्या मिळाल्या की त्याला खतपाणी घालणं हे त्यांचं काम आहे. त्याच्यामुळे ते त्यांच्या पद्धतीनं म्हणणार. शेवटी सरकार, सरकारचे प्रमुख आणि प्रशासन हे कायद्याच्या नियमाच्या चौकटीमध्ये पुढे जातं. उद्याच्याला चौकशी झाल्यानंतर दूध का दूध पाणी का पाणी पुढे होईल ना. इव्हन एकनाथराव शिंदेंनी पण तेच सांगितलंय किंवा त्यांना विचारलं तुमच्यासारख्या पत्रकार मित्रांनी, एकदा चौकशी होऊ द्या आणि चांगली टीम लावलेली आणि कुठेही सरकारने त्याच्यामध्ये FIR करायला दिरंगाई लावली. तुम्ही बघा, सगळ्या गोष्टी तातडीनं त्याच्यामध्ये केलेल्या आहेत.
एक गंभीर गोष्ट आहे
दादांची
दादा, काल तुम्ही घोषणा केली की व्यवहार रद्द झाल्याची माहिती तुम्हाला दिली गेली, पण प्रत्यक्षात तो व्यवहार रद्द झालेलाच नाही असं मतदान शुल्क कार्यालयात सांगितलं.
उपमुख्यमंत्री म्हणून
मला काल तशी बातमी कळली गेली म्हणून मी तुम्हाला सांगितलं. तिथं जाऊन त्यांनी सह्या केल्या म्हणून कळलं. आता ते कळल्यावर मी सांगितलं. आता त्याच्यामध्ये काय झालं पुढं काय नाही झालं, आज सुट्टी आहे, उद्या सुट्टी आहे आणि आता चौकशी होणार आहे. त्याच्यावर चौकशी करणारी समिती महत्वाची आहे, ती आता याच्यात बारकाईने चौकशी करेल.
दादा, यातल्या दोन्ही गुन्ह्यांमधला गंभीर विषय हा आहे की या दोन्ही या सरकारच्या मालकीच्या जमिनी आहेत.
उतार्यावरती सरकारचा कब्जा हक्क आहे. तो बोकडच्या जमिनीवर
आणि अजूनपर्यंत त्या तो व्यवहार झाला त्यांना तो जमिनीत हे पण मिळालं नाही, पजेशन पण मिळालं नाही आणि त्यांना तिथं जाताही आलेलं नाही.
इतर हक्कांमध्ये सुद्धा नोंद नाही.
नाही, पजेशनचा प्रयत्न झाला होता माझ्या माहिती मेमध्ये.
पजेशन झालंय का?
नाही, पण प्रयत्न झाला होता.
प्रयत्न झाला होता, प्रयत्न अंती परमेश्वर. परंतु मला ते आज पजेशन नाही एवढंच मला माहिती.
मुद्दा हा होता की सरकारी जमिनी अशा प्रकारे
हो, तू म्हणतोय ते बरोबर आहे. त्याच्यामुळं आपला सरकारचा जो रजिस्टर आहे, रजिस्टर ऑफिसचा जो ऑफिसर आहे त्यांनी ते थांबवायला पाहिजे होतं ना. असे तर व्यवहार होताच का म्हणे.
माझं म्हणणं असं आहे की सरकार म्हणून, उपमुख्यमंत्री म्हणून तुम्ही अशी श्वेतपत्रिका काढणार आहात की गेल्या कित्येक किती वर्षामध्ये सरकारी
त्यामध्ये एकदा आमचा अहवाल येऊ द्या. मुख्यमंत्र्यांच्या आदेशाने ते आदेश निघाले, एक महिना कळ काढ म्हणजे मग आपल्याला अहवाल येईल. अरे बाबा तेच त्याच्यात आता माझ्याकडे नाही रे ती नोट आहे का रे कुणाकडं? ह्यांना त्याच्यामध्ये घातलेत, त्यांनी काय तपास करा म्हणून काय त्यांच्याकडनं अपेक्षा आहे, त्याच्यात तुम्ही म्हणताय तेही घातलंय. पुन्हा अशा प्रकारच्या जमिनी असणाऱ्याचं खरेदी खत किंवा काही होऊ नये म्हणून काय खबरदारी घेतली गेली पाहिजे असं त्याच्यामध्ये सांगितलेलं. आता माझ्याकडे नाही, नाही तर मी तुम्हाला लगेच
दादा, ह्या केसमध्ये मोडस ऑपरेंडी अशी आहे, त्या प्रॉपर्टीवर भूमी अभिलेखकडे जायचं, नावं चढवायची इतर हक्कातली, ती मुख्य याच्यात आणायची, नावं चढून मग खरेदी खत करायचं आणि ताबा मारायचा. हे लिटिगेशन करणारी एक टोळी आहे, बेसिकली अनेक टोळ्या आहेत. याचे हे थांबण्यासाठी काहीतरी केलं पाहिजे.
तुम्ही म्हणताय ते माझ्याही कानावर आलेलं आहे, म्हणूनच मी पुन्हा पुन्हा पत्रकार मित्रांनो आपल्याला सांगतो की ह्या संदर्भामध्ये हे जे काही आहे त्याच्यात नक्की विकास खारगे आणि त्यांची टीम ह्याचाही नक्की तपास करतील. मी पण त्यांची भेट झाल्यावर सांगतो की बाबा अशा पद्धतीनं मला पत्रकार परिषदेमध्ये अभ्यासू पत्रकारांनी फार खोलात जाऊन हे प्रश्न विचारलेले आहे त्याच्यामुळे, आणि ते खरोखरीच मी तुमचं कौतुक करतो. हे उद्याच्याला राज्याच्या पण हिताचे आहेत. आपला टॅक्स जो असतो तो टॅक्स पण बुडता कामा नये, परंतु कारण नसताना हे जे काही मोडस ऑपरेंडी चालते ते पण बंद झालं पाहिजे.
मोडस ऑपरेंडी
त्याच्यामध्ये एक असे वेगवेगळे
पोलिसांची मदत घेतली जाते, सगळ्या गोष्टी होतात.
म्हणूनच त्याचे पण चौकशी. हा, बरं झालं हे का ते चौकशी समिती प्रस्तुत प्रकरणात अनियमितता झाली किंवा कसं याबाबत चौकशी करा. प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झाली असल्या आढळल्यास संबंधित जबाबदारी निश्चित करून त्यांच्यावर कारवाई करण्याची शिफारस करा. प्रस्तुत प्रकरणी अनियमितता झालेली आढळल्यास सदर जमीन पूर्वस्थितीवर आणण्याच्यासाठी उपाययोजना सुचवा.
भविष्यात अशा, आता हे नीट ऐका, भविष्यात अशा प्रकारची प्रकरणे पुन्हा उद्भवू नये यासाठी देखील काय उपाययोजना करणं गरजेचं आहे हेही आपण सुचवा, असं ते त्याच्यात घेतलेलं. मला हे वाक्य आठवत होतं. त्याच्यावर तुम्ही जे म्हणताय त्याबद्दल ते त्याच्यात अंतर्भाव होतोय आणि मग ते तसं केलं. आणि त्याच्यात अप्पर मुख्य सचिव महसूल मुद्रांक नोंदणी, विभागीय आयुक्त पुणे विभाग, जमावबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख, नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक पुणे, जिल्हाधिकारी पुणे, सहसचिव मुद्रांक महसूल व वन विभाग मुंबई, सदस्य सचिव, अशी ती कमिटी आहे. त्याच्या
दादा, तुम्ही आता ह्यापुढे पार्थ पवारांना काही सल्ला दिलाय का? लोकांना व्यवहारिक काय सांगितलं का?
नाही नाही, हो का, कुणालाही मी तर एक सल्ला कालच दिलेला आहे प्रशासनाला.
काय पार्थ दादांना?
ऐका ना बाबा, की बाबा इथून पुढं माझ्या जवळचे लांबचे कुणी नातेवाईक अशा पद्धतीनं काही गैरव्यवहार करत असतील किंवा चुकीचं करत असतील किंवा कुणाच्या सांगण्यावरून त्यांच्याकडनं चूक घडत असेल आणि ती तुमच्या लक्षात येत असेल तर ते अजिबात करत जाऊ नका. त्याच्यामध्ये अजिबात कुणाच्या दबावाला घाबरू नका. मी कालही नियमावर बोट ठेवून चालणारा एक कार्यकर्ता होतो, आजही आणि उद्याही राहणार आहे. मी असल्या कुठल्या गोष्टीचं कधीच आयुष्यात समर्थन करणार नाही, मला ते पटतच नाही. एक एक थांब रे, एक थांब जरा तुझं. आणि हे सगळं होत असताना ह्यामध्ये मी पार्थला, माझं काल काय झालं, माझे काल पण उशिरापर्यंत सगळे कार्यक्रम चालले आणि तिथून मी डायरेक्ट निघालो आणि इकडं आलो.
हे
पार्थ मुंबईमध्ये, मी उद्या रात्री मुंबईत जाणार आहे, परंतु मी मुंबईत गेल्यावर त्याला सांगणार आहे की हे जे काही प्रकरण झालं, हे प्रकरणावरून काही गोष्टी तुम्ही लोकांनी पण शिकल्या पाहिजेत, कारण माणूस अनुभवातनं नवीन नवीन शिकण्याचा प्रयत्न करतोय, त्याची सुरुवात आहे. तर पुन्हा अशा कुठल्याही पद्धतीनं काही लोकांनी काही फार आपला ज्यांच्यावर विश्वास असतो त्यांनी विश्वासाने काही गोष्टी सांगितल्या तरी त्याच्यातल्या तज्ज्ञ माणूस जो असतो, भले त्याला फी द्यावी लागली तरी चालेल, म्हणजे वकिलांना वकील सल्ला द्यायला, ॲडवाइस द्यायला हे करतात ना, त्याच्या प्रकारचा चांगल्या आपल्याकडे चांगले ॲडवायझर आहेत, चांगले वकील आहेत, चांगली टीम आहे, त्यांचा सल्ला घ्यावा आणि पुढे जावं.
दादा, तुम्ही त्या दिवशी पहिल्या दिवशी क्लिअर केलं, पहिल्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं की बाबा हा व्यवहार झालाय तो चुकीचा आहे आणि हा व्यवहार होत असताना मला माहिती नव्हतं.
चुकीची लोक संपर्कात आल्यामुळे पार्थदादा फसले गेले असं वाटतं का?
300-400 कोटी रुपयांचा व्यवहार होताना वडील म्हणून पार्थ पवारांनी तुम्हाला विचारलं नाही का की एवढे पैसे मी इन्व्हेस्ट करतोय ह्या प्रोजेक्ट?
अरे पैसे सुद्धा इन्व्हेस्ट केले नाही तर कशाचा? अरे एकदम एक रुपया इन्व्हेस्ट केला नाही बाळा, मी ते सगळं बघितलं. 300 कोटी कशाला म्हणतात?
एक रुपया त्याच्यात तेच मला कळत नाही की ते समोरच्या पार्टीने पण एक रुपया न घेता कस काय हे केलंय, काय ते गडू बंगालच आहे.
हाच आहे दादा, चुकीची लोक संपर्कात आल्यामुळे पार्थ दादा फसले गेले.
अहो, म्हणून त्याचीच चौकशी करतोय ना बाबा. आता कोण फसलं, प्रश्न विचारणारा फसला का आणखी कुणी फसलं ते विचारतोय.
दादा, आता
कोण चौकशी केल्याशिवाय कळणार नाही. चुकीचे लोक अधिकारी होते का आणखीन कोण होते ते चौकशी झाल्यावर सांगतो ना. अशीच प्रेस कॉन्फरन्स घेऊन सांगतो.
दादा, ते आता ते सनी फुलमाळी भेटला, ते नंदीवाल्याचा पोरगा आहे, गोल्ड मेडल काय बोलले, आश्वासन काय देणार आहे तुम्ही त्याला?
अरे, त्याचं कौतुक केलं, त्याला शुभेच्छा दिल्या, त्याला शॉल दिली आणि आपण अशा पद्धतीनं वेगवेगळी मेडल मिळवल्यानंतर जागतिक स्तरावरचं मेडल तू समजा ऑलिम्पिकचं किंवा विश्वविजेत्यामध्ये तुझी गणना झाली तर तुला आम्हाला 2.25 कोटी रुपये द्यावे लागतात. परवा तीन मुलींना, आपल्या ज्या भगिनी होत्या, ज्यांनी खरोखरीच जगामध्ये आपल्या देशाचं नाव उज्ज्वल केलं आणि बरेच वर्षाचं आपल्या भारतीयांचं स्वप्न होतं, कुठलं पारितोषिक जिंकलं. आज शनिवार रविवार आहे. मी माझ्या ऑफिसला सांगितलं सोमवारी चौकशी करा आणि तोही एकदम ह्याच्याच मतदारसंघातला आहे.
गोल्ड मेडल आम्हीच
ह्याच्याच मतदारसंघातला आहे, गरीब आहे, पालामध्ये राहणार आहे, पालामध्ये.
आम्हीच जाऊन केली होती बातमी.